श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत खास दिवस असतो आणि या दिवशी जर आपण काही साधे सोपे उपाय केले तरीसुद्धा आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या महादेव पूर्ण करत असतात. थोड्याशा भक्तिभावाने जरी आपण पूजा केली तरीसुद्धा भक्तांच्या मनोकामना हे महादेव नक्कीच पूर्ण करतात. तर असेच काही साधे सोपे अगदी सहज करता येणारे उपाय जे आहेत तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. जे काही आपण उपाय या दिवशी करणार आहोत त्यातील पहिला उपाय आहे तो म्हणजे बेलाच्या पानांचा उपाय, म्हणजे बेलपत्राचा उपाय. सर्वांनाच माहीत आहे की बेलपत्राशिवाय शिवांची पूजा पूर्ण होत नाही. बेलपत्र जे आहे तर ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. तर अशा बेलपत्राचा आपल्याला उपाय करायचा आहे. 5 बेलपत्रांचा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला 5 बेलाची पाने लागणार आहेत आणि ही पाने तुटलेली, किडलेली, छिद्र पडलेली नसावीत, तर व्यवस्थित अशी 3 पाने एकत्र असलेलं जे बेलपत्र असतं तर अशा प्रकारे त्रिदली बेलपत्र आपल्याला घ्यायची आहेत. अशी 5 बेलपत्रे घ्यायची आहेत आणि जवळच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. त्यासोबत आपल्याला पिवळं चंदनसुद्धा लागणार आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम शिवलिंगावरती पाण्याचा अभिषेक करायचा आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत. यानंतर पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि आपण जी बेलपत्रे घेतलेली आहेत तर या बेलपत्रांवरती पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहायचं आहे. एका बाजूला ओम, मधल्या पानावरती नम आणि एका बाजूला शिवाय असं लिहिलं तरीसुद्धा चालेल. जरी आपल्याला ओम नमः शिवाय लिहिणे शक्य नसेल तरीसुद्धा या पानांना फक्त चंदन आपल्याला लावायचं आहे. आणि ही जी पाने आहेत तर ती आपल्याला विश्वकर्मेश्वर महादेव जे आहेत तर त्यांचं स्मरण करत आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. विश्वकर्मेश्वरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे विश्वकर्मेश्वर महादेव, मी तुम्हाला शरण आले आहे आणि माझे घराचे स्वप्न पूर्ण करा. आपले घर व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते आणि आपले घराचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. विश्वकर्मेश्वर महादेवांचं स्मरण करून आपल्याला चंदन लावलेली 5 बेलपत्रे ही शिवपिंडीवरती अर्पण करायची आहेत आणि हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. त्याचप्रमाणे आर्थिक व्यवहार होण्यासाठी आपले जर काही आर्थिक व्यवहार रखडलेले असतील तर आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. आपण महाशिवरात्रीच्या दिवशी एक तांब्याभर पाण्याचा शिवलिंगावरती जलाभिषेक जरी केला तरीसुद्धा आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तसेच संतान सुख हवे असेल, संतान प्राप्तीची इच्छा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर शिवपिंडीवरती गहू जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. तसेच आपल्याला 21 बेलपत्रे घेऊन त्यावरती आपल्याला चंदनाने ओम नमः शिवाय लिहून ती पानेसुद्धा आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. तसेच आजारपण कमी व्हावे म्हणून शिवलिंगावरती दुर्वा आणि गाईचे तूप जे आहे तर ते अर्पण केले जाते. जर आपल्याला शनीचा त्रास असेल, शनीची साडेसाती असेल तर पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना ओम शम शनेश्वराय नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची आहे की आपला शनीचा त्रास कमी व्हावा, साडेसाती नष्ट व्हावी. तसेच 108 तांदळाचा उपायसुद्धा आपण या दिवशी करू शकतो. यासाठी आपल्याला 108 तांदूळ म्हणजे अक्षता घ्यायच्या आहेत. हे तांदूळ तुटके फुटके किडलेले नसावेत, व्यवस्थित आणि अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि 2 वाट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. एक रिकामी वाटी घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये 108 तांदूळ घ्यायचे आहेत आणि देवघरासमोर बसायचं आहे. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तर त्या पूजेसमोर आपल्याला बसायचं आहे आणि काय करायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. एका वाटीमध्ये जे आपण तांदूळ घेतलेले आहेत तर त्यातील आपल्याला एक तांदूळ जो आहे तर तो उचलायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणायचं आहे किंवा ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. यानंतर आपलं जे नाव आहे तर ते नाव बोलायचं आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे. म्हणजे कसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, मी आपलं नाव घ्यायचं, यानंतर माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, तर असं आपल्याला बोलायचं आहे आणि हा तांदूळ दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर दुसरा तांदूळ उचलायचा, पुन्हा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे. त्यानंतर मी आपलं नाव घ्यायचं आणि आपली जी इच्छा आहे तर ती बोलायची, पुन्हा तो तांदूळ दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचा. तर अशा प्रकारे 108 तांदूळ एका वाटीतून दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. आणि यानंतर हे सर्व करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा वेळ मिळेल तर त्यावेळेला शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि हे जे तांदूळ आहेत तर ते घेऊन जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाची पूजा केल्यानंतर हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून शिवांना प्रार्थना करायची आहे. तर असा हा तांदळाचा उपायसुद्धा आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी प्रदोषकाळी 1 रुपयाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी आपल्याला एक चौमुखी दिवा लागणार आहे. कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे किंवा आपण कोणत्याही धातूचा दिवा यासाठी वापरू शकतो. यामध्ये आपल्याला 4 दिशांना 4 वाती लावायच्या आहेत. हा दिवा आपल्याला शिवमंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवरती ओम नमः शिवाय म्हणत पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत पंचामृताचा अभिषेक करायचा आहे आणि गंगाजलाचा सुद्धा अभिषेक करायचा आहे. जरी पंचामृत आणि गंगाजलाचा अभिषेक करणे शक्य नसेल तरी पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि यानंतर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे किंवा जर आपल्याकडे चांदीचं नाणं असेल तर ते घ्यायचं आहे आणि हे जे नाणं आहे तर ते आपली इच्छा बोलून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर शिवलीलामृतमधील 11वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे आणि 108 वेळेला ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. तसेच ओम दारिद्र्य दुःख दहनाय नमः शिवाय, ओम दारिद्र्य दुःख दहनाय नमः शिवाय तर या मंत्राचा जपसुद्धा आपल्याला 108 वेळेला करायचा आहे. आणि हे जे नाणं आहे तर ते शिवमंदिरातून आपण घरी परत येताना उचलून आपल्याला घरी आणायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपल्या तिजोरीमध्ये एका लाल कापडामध्ये बांधून किंवा एका कागदामध्ये ठेवून आपल्या पॉकेटमध्ये ठेवलं, पर्समध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा मुलांच्या प्रगतीसाठी हा 1 रुपयाचा जो उपाय आहे तर तो करू शकतो. मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर घरी आपण जी पूजा करतो तर त्या शिवलिंगावरती आपल्याला हा 1 रुपया अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण हा रुपया जो आहे तर तो तिजोरीमध्ये ठेवू शकतो. तर असा हा सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्याचप्रमाणे प्रदोषकाळी करता येणारा 7 काळ्या तिळांचा आणि एका काळ्या मिरीचा उपाय जो आहे तर तो सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आहे. प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदरची 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे तर या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ज्या मंदिरामध्ये आपल्याला जाणे शक्य आहे किंवा ज्या मंदिरामध्ये आपल्याला शिवलिंगावरती जल अर्पण करून देतात तर अशाच मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना तांब्याभर पाणी, बेलपत्र, चंदन, पांढरी फुले आणि 7 काळे तीळ व 1 मिरी घेऊन जायचं आहे. शिवलिंगावरती सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि हे सर्व अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे. परंतु ही इच्छा बोलण्या अगोदर 7 काळे तीळ व मिरी जी आहे तर ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर आपली ही इच्छा जी आहे तर ती 7 वेळेला बोलायची आहे. आणि ही इच्छा 7 वेळेला बोलून झाल्यानंतर शिवलिंगावरती ते काळे तीळ व मिरी जी आहे तर ती अर्पण करायची आहे.